चल ना ग आशा, आपण अं, बाहेर जाऊ ना. असं हे तर ब्रेक झाला ना, तर चल ना आपण जाऊ ना बाहेर गेर. अं, मी तर आली वॉशरूममध्ये, असंच जाऊ आपण. मी पाहिलं नाही ना हे कॉलेज जास्त, तर मला दाखव ना, पूर्ण कॉलेजच नाही पाहिलं मी. चल ना.
बस ना ग थोडा वेळ. कशी ग तू? बस ना. तुला एक गोष्ट सांगू का मी?
हा बोल ना, बोल ना, काय सांगत आहे तुला? काय म्हणतं काय म्हणतं? मी म्हटलं किती वेळचं तुला बाहेर चाल ना ग, बाहेर चाल ना, जे बसली इथंच. आणि हा पोरगा कोण आहे मागं बसला, आपल्यावाल्या गोष्टी ऐकून राहिला? हा किती वेळचा तुझ्या ओळखीचा आहे का तू?
अगं तेच तर सांगू राहिली मी. हा जो आहे ना, हा माझा बॉयफ्रेंड होय. हा सेकंड इयरमध्ये आहे हा वाला. याचं नाव वैभव आहे. हा तर बाहेर अं, तो इथं आला मग बसाले. अं, तर आम्ही बोलत असतो असंच, तर म्हणून म्हणत आहे तुले थांबा थोडा वेळ, हा गेल्यावर जाऊ. मग क्लासच चालू होते ना मग आपले, मग कुठं वेळ भेटते.
बापरे, हो. अगं पण अभ्यास अभ्यास सोडून अं, हे बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड कशाला कर केलं का तू? हा अन काही पडलं नाही ग याच्यात. आणि लग्न करा, बॉयफ्रेंड बनवा ना मग अं, चांगलं निघालं तर बरं, आणि लग्न करा आणि लग्न केल्यावर ते निघालं तर बरं. काही नाही, हे सगळं लग्नाच्या पहिलचे सारे चोचले राहते आणि मग लग्न झाल्यावर तू अं, सारं बिघडते माणूस. काही नाही, ते लग्न करून हे शिक्षण पाणी कर पहिले, चांगली स्वतःच्या पायावर उभी होय, मग करता येते. मग आपल्याला पोरच पोरं भेटते. मग पोराचं काही नाही, आपण स्वतःच्या पायावर उभं असलं ना तर आपल्याला मग कोणी बी अं, हे देते, अं, म्हणजे नि- काय म्हणते त्याले, अं, कोणताही पोरगा भेटते मग आपल्याला चांगला. आतापासून बॉयफ्रेंड करून काय करतो ग तू? हां, तू माझ्या बहिणीसारखी आहे म्हणून सांगत आहे तुले. शिक्षण पहिले महत्त्वाचं, शिकल्यानंतर मग बॉयफ्रेंड बॉयफ्रेंडच भेटते, तेवढं काही नाही आहे. पहिले शिक्षण करावं लागते, हेच वय आहे शिक्षणाचं. वय निघून गेलं नाही एकदाचं, मग लय पस्तावते. ऐक माझ्या मतानं तू.
तुलाच बुढी बाईवानी बोलतं, बुढी बाईवानी बोलाले. शिक शिकाय लागते, शिक्षणही करा लागते. आणि माझंच नाही आहे इथं, प्रत्येक जणाचं कोणता ना कोणता आहेच. मग खूप पोरी आहे अशा जिचा बॉयफ्रेंड आहे. हा आपल्या क्लासमध्ये नाही, हा सेकंड इयरमध्ये. ते तू पाहिले का त्या दिवशी त्या सर सोबत बोलत होती तू?
कोणते सर ग?
त्या दिवशी नाही बोलत होती का तू? ते सर नाही का सागर सर, ते लाल टी शर्ट वाले सागर सर नाही का?
अच्छा अच्छा, हां हां, ते सर का? आणि त्या सरचं नाव सागर आहे का?
हो, त्या सरचंही नाव सागर आहे. आ, तर ते सर ते सर नाही का ह्या याले शिकवते इंग्लिशले, तर ते सर लय स्ट्रिक आहे. त्या सरले गिरले दिसलं गिसलं ना तर मग कानी बाहेर गिअर असं बोलतानी तर आवडत नाही त्या सरले. मग शाळेत मग कानी टॉन्टिंग करते बरं ते सर. एक तर हा वाला पहिलेच अं, अभ्यासाच्या बाबतीत थोडासा हे आहे, कच्चा आहे. नंतर याला दोन तीन वेळा त्या सरनं हे केलं होतं, मग वर्गाच्या बाहेर काढलं. आणि मग ते सर कानी ऐकत नाही कोणाच्या मतानं. लय भेते त्या सरले सगळेच जण, पोरं तर लयच भेते आणि बाकीचे हे भेते सगळे सगळ्या सर इथे ऐकतच नाही कोणाच्या मतानं.
मग बरोबर आहे, बोलून नाही तर काय करणार आहे. बरोबर आहे त्या सरचं. अं, इंग्लिशला शिकवते ते सर सेकंड इयरला.
हो, आम्हाला शिकवते ते सर. काहून ग दीदी?
का रे, तू तूही बी पोरका होय, तू तुलाही समजायला पाहिजे ना तुमचं काय आहे रे रिलेशन गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचं. तर ठीक आहे, त्याविषयी तो नाही आहे, पण कसं आहे ना, शेवटपर्यंत साथ दिली तर बरं राहते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे वय कसं शिक्षणाचं आहे, हे स्वतः स्वतःच्या पायावर हे पा उभं झालं म्हणजे कोणी आपल्याला हो म्हणत नाही. आणि स्वतःच्या पायावर उभं होणं लय गरजेचं असते. तुलाही सांगत आहे मी, तूही माझ्या भावासारखाच आहे, दोघालाही सांगतो मी समजावून. हां, आणि मग लागेच अं, काही बनले काही हे केलं तर मग खुशाल लग्न करून घ्यायचं, असं नाही आहे.
हो ग ताई, बरोबर आहे तुझं. हं? आम्ही शिक्षणातही लक्ष देतो, पण नाही का मला इंग्लिशचा लय भेव लागते. मला ना इंग्लिशचा खूपच अं, भेव लागते ग अं, ताई, कारण की मला इंग्लिश जास्त समजतच नाही. आणि ते नाही का सर इंग्लिश इंग्लिश इंग्लिशचाच पिरियड घेते आमच्या, इंग्लिशचं लेक्चर घेते आमच्यावाल्या क्लासमध्ये. नंतर आणि मी एक दोन वेळा नाही का हिच्या आशासोबत बोलताना दिसलो. आम्ही दोघं जण कॉलेजच्या बाहेर, कॉलेजच्या ग्राउंडमध्ये की गार्डनमध्ये की बसतो आम्ही कधी कधी सोबत, पुस्तक घेऊन बसतो म्हणा, कोणाला शक नाही आला पाहिजे पा म्हणून. पण मग नाही का सरले समजलं की सर नाही का मला जास्त करून टॉन्टिंगच करते, म्हणून मग इथं नाही का हिच्यावाल्या रूममध्ये तुमच्या क्लासमध्ये येऊन बसावं लागते मला. हम्म, तर मग बोलणं होते माझं, पण आज तू आहे तर मग जास्त काही बोलली नाही मी.
असं असं म्हणजे मग आता तू मला काय म्हणतं, बाहेर जा म्हणून?
नाही नाही ग, असं नाही म्हणत मी तुला बाहेर जाय म्हणून.
बस सांगितलं आम्ही तुला, असं सांगितलं, असं काही नाही. तू माझीवाली खूप चांगली मैत्रीण आहे, बाकीच्याही मैत्रीण आहे, पण तू मला खूप आवडते ग. आ ह्या आठ दहा दिवसा मला तू आठ दहा दिवसामध्ये मला तू खूपच अं, अं, छान वाटली. खूप समजावून पण सांगते, चांगली आहे, शांतही आहे बोलायच्या बाबतीत. म्हणून मी याला सांगितलं तुझ्याबद्दल, तर तोच तुला भेटायला आला होता.
अच्छा हो का, मग आजपासून तुम्ही दोघंही माझेवाले फ्रेंड बना. आणि तुम्हाला सांगतो मी, तुमचं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड काय आहे ना तर ते त्याच्याविषयी नाही म्हणायचं मला, पण एक सांगतो तुम्ही का नाही म्हणजे कसं शिका, स्वतःच्या पायावर उभे व्हा आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला काय करायचं ते करा. पण पहिलेच काही हे नका करू, काऊन का हे श- वय राहते, शिक्षणाकडे लक्ष द्या. हा, नाही तर मग हे अशा ह्याच्यात राहिलं म्हणजे शिक्षणात कमी लक्ष होते, मग काही बनत नाही. मग अं, प्रेमाच्या ह्याच्यात मग अं, धावपळीत अं, लग्नही करून घेते आणि लग्नानंतर मग सारा तमाशा होते बरं.
नाही ग ताई, फक्त माझंवालं इंग्लिशच कच्चं आहे. इंग्लिशची ट्युशन वगैरे लावली, बाकी याच्यात मला मार्क्स वगैरे चांगले राहते. आणि आम्ही तसं नाही करणार. आम्ही म्हणजे दोघातून कोणीही बनव, मी बनव, काही बनव. तसंही माझ्या घरची परिस्थिती चांगली आहे. माझेवाले दोन दोन मोठे दुकान आहे माझ्या बाबाचे कपड्याचे, तर त्याच्यामुळे मला काही एवढं हे नाही. आणि लग्नाचं गोष्ट अजून सध्या दोन चार वर्ष तर काहीच नाही.
हो ग, हो ग, बरोबर आहे याचवालं. मग आता इथंच बसून राहायचं का बाहेर गेर जायचं?
बाहेर मग ते सर दिसन ना, ते सर दिसन ना बाहेर.
बरं तुम्ही दोघं बसा, मग मी जाते, मी जाते बाहेर, येते फिरून थोडंसं. मला नाही एकसारखं बसल्या बसल्या आणि सारं हे होते. आता दुसरा हे प्रेड लागन, मग अजून मला बाहेर जायचं आहे, थोडं येतो फिरून. बरं ठीक आहे, मग जा तू, आम्ही बोलतो मग.
त्याला सांगितलं ग तू तिला, त्या ताईला कशाला सांगितलं आपल्याबद्दल? हा, तिला आवडलं नाही ना.
नाही नाही, चांगली आहे रे ते, चांगली आहे.
किती वेळचा झाला ऑटो नाही आला, काही नाही आला, काय करावं गड्या, वेळ होऊन गेला. हा तीन वाजले, या घरी जायचं आहे, ऑटो नाही ना काही नाही. कधी येईन तर कधी नाही. दोन ऑटो येऊन गेले, ते बी भरू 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 गेले. आणि मी कुठं बसले असते त्याच्या ऑटोवाल्याच्या डोक्यात. बस मले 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 बस बस देतो ऑटो देतो ऑटो. तो डा ऑटो किती फु फुल भरून होता, कुठं बसा. हा थोडा वेळ थांबतो, आला तर आला एखादी ऑटो, नाही तर मग बस ना. बसही पाच वाजता राहते बाप्पा, लयच लेट राहते. एवढ्या दोन दोन घंटे काय करू बस स्टॉपवर बसून. नाही तर पाच गीस काढली असती बसची, पण बसही लय लेट राहते ना. अमाय सर, सर इकडं कसे आले गड्या सर? इकडून कुठून चालली, इकडून जात असते का हे सर?
इथं काय करत आहे तू एकटी? हा, इथं उभी काऊन नाही बॅग घेऊन? काय झालं, घरी गेली नाही का तू अजून? हो का राणी, फर्स्ट इयरला आहे ना तू?
हो सर हो. नाही का ऑटो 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 नाही चालला ना, ऑटो भेटला नाही, ऑटोची वाट पाहून राहिली. दोन तीन ऑटो गेले पण सगळे भरून गेले, जागाच नव्हती त्या ऑटोमध्ये. आणि बस आमची सव्वा पाच वाजता आहे, तर ते बसले लय टाईम लागते घरी, सहाच वाजते जायले. तर मग ऑटो तोपर्यंत आला तर बरं म्हणतो. कॉ कॉलेज आपला दोन अडीच वाजता सुटून जाते, अडीच वाजता पूर्ण प्रेट करेपर्यंत. तर म्हणून मग मी ऑटोनच जातो. तर ऑटो नाही भेटला सर, म्हणून थांबू नये. आता येईनच म्हणा ऑटो.
कोणतं गाव आहे तुझं आला?
प्रकाशपूर, माझं गाव प्रकाशपूर होय सर, जवळच आहे इथून अर्धा तास. हो अर्धा तास लागते, जास्त नाही, अर्धा तास कमीच लागते, पण प्रकाशपूर होय सर. तर येते सर ऑटो, येईन येईन आता येईनच.
वेळ असा ना घरी ऑटोला तर चल माझ्या गाडीवर पोहोचून देते मी तुला, चलते का?
आता कसं कसं काय म्हणावं गड्या, वेळ लय होऊन राहिला, काय करा, जाऊ का?
हे बघ, काही हरकत नाही. अगर तुला यायचं असेल तर ये, नाही यायचं असेल तर सरळ नाही म्हणा, असं काही नाही आहे.
जाऊ का गड्या, गावाच्या बाहेरच थोडंसं थांबवायला लावेल म्हणजे ना. आणि आभाळही आलं, पाऊस घेऊस आला म्हणजे.
ठीक ठीक आहे सर, पण अं, थोडं गावाच्या साईडलेच थोडं थांबून द्यान का सर?
का बरं गावाच्या साईडला कशाला? का काय प्रॉब्लेम आहे का?
अं, नाही सर, आमच्या गावातले लोक थोडे अजब आहे ना. आमच्या गावातले लोक असं कोणती पोरगी कोणत्या अं, दुसऱ्याच्या गाडीवर, अनोळख्या गाडीवर जर दिसलं तर थोडं अलगच अं, शक पकडते, म्हणून म्हटलं सर. अन जर गावाच्या बाहेर सोडून दिलं तर थोडंसं मला हे होईल. आभाळही आलं सर, I auto तर येऊन नाही राहिला आता. अं, कसं करावं? तर तुम्ही द्यान का गावाच्या बाहेर थोडं थोडं सोडून?
ठीक आहे ठीक आहे, गावाच्या बाहेर देतो. तसं बी माझं गाव तुझ्या प्रकाशपूर गावाच्या नंतरच येते. मग माझं गाव बोरगाव माझं गाव आहे, प्रकाशपूर गावाच्या नंतरच येते. मी तिकडूनच जातो, समोरचं माझंच गाव आहे. बस बसली का बरोबर बसली का?
अं, हो सर, हो सर, चला चला.
किती वेळ झाला गड्या, बाया आल्याच नाही. हा बाया आले, मायाही नाही आली आणि माई सासूही नाही आली आणि सूरजही नाही आले घरी. एवढा वेळ झाला तरी सहा वाजून गेले. हा पावसातही काही समजत नाही, लगेचच ऊन पडते, लगेचच आभाळ येते, लगेचच ऊन पडते. हा सहा वाजले तरी असं वाटत नाही सहा वाजल्यासारखे. आणि माई सासू तर आली नाही. बरं सूरजचं कधी उशिरा कधी लवकर, सूरजचं काही गॅरंटी नाही, पण माई सासू लवकर आली पाहिजे का नाही? आज काऊन एवढा उशीर झाला तर काय माहित का? डोबाचं राहिलं गेलं असं नाही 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 थोडंसं राहिलं असं ना, मग ते डोबूनच येईल नाही तर असं काही असं. पण लय वेळ झाला ना अजून, घरात कोणी नाही आहे तर गमूनही नाही राहिलं मले. दहा वेळा बाहेरच्या बाहेरच चक्रा मारून राहिली, घरातली बाहेर बाहेरची घरात, घरातली बाहेर बाहेरची घरात करून राहिली. घरात गमूनही नाही राहिलं. टीव्ही पाव पाव किती टीव्ही पाव, एकदम टीव्ही पाहूशी नाही वाटत, डोकं दुखते सारं टीव्ही पाहिल्यानं. काय काय थ्याच सिरियला थ्याच सिरियला नुसत्या, संध्याकाळी थ्यात दाखवते, सकाळी रिपीट थ्यात दाखवते. सिरियलही नाही पाहूशा लागत, पिक्चर तर पाहूशाच नाही लागत कशीच.
अमाय रोशनी, तू बाहेरच भेटली हो मला. हा आणि काऊन नाही तसंच उभी आहे हो? काय झालं रोशनी?
अमाय काकू तुम्ही आले जी, माझी सासू तर आलीच नाही जी. काऊन जी? तुम्ही दुसऱ्या वावरात गेलते का? माझ्या सासू सोबत नाही गेलते माझ्या वावरात?
नाही नाही, तुझ्याच वावरात गेलतो. तुझी सासू नाही का अंताच्या घरी गेली, अंताच्या घरी गेली, होका घेतला ना तुझ्या सासू ना वावरातच एका माणसाचा ते दुसऱ्या माणसाचा होका घेतला सगळ्या बाया मिळून. तर अंत आली नव्हती ना, तर अंताच्या घरी जातो म्हणे सांगाले का उद्या दुसऱ्याच्या इकडे जाऊ नको बा, पुन्हा इकडं होका घेतला म्हणून सांगायला गेली. ते हे थैला तुझ्याच होय, त्या सासूचाच थैला आहे. मला म्हणे जाता जाता म्हणे घरी रोशनी जवळ देऊन दे जा म्हणे तुम्ही. तर मग हा थैला घेऊन घे बाई, येते तुझी सासू, येते येते येते, काळजी नको करू, येते येते, आलीच आहे तुझी सासू.
बरं बरं ठीक आहे ना काकू, ठीक आहे ठीक आहे. थैला माझ्या सासूचा द्या, घरात नेतो.
तू घरात जाय, येते तुझी वाली सासू, काळजी नको करू, आता लगेचच येते तुझी सासू, जा.
हो जातो जी काकू जातो.
अरे रोशनी इथं काय करून राहिली? रोशनी तू उभी, काय झालं काय झालं बाई रोशनी?
काय नाही काय नाही बाबा, आईची वाट पाहून राहिली, घरात कोणी नाही आहे ना, तर मला काही गमून नाही राहिलं, तर मग मी इथंच चक्रा मारून राहिली. तर मी म्हटलं आईची वाट पाहून चक्रा मा मारावं म्हटलं, थोडंसं पोट नाही का असं अं, जाम झाल्यासारखं लागू राहिलं, तर मग मारा म्हटलं थोडशा चक्रा म्हणून होय. आई बी नाही आली.
अरे तुझी सासू याचीच आहे अजून वावरातून? वेळ झाला ना बाई, एवढ्या उशिरा तर राहत नाही ते कधी. काऊन कोणाच्या वावरात गेलते?
माझ्याच वावरात गेली बाबा, आईच्या वावरात गेली, आमच्यावाल्या वावरात गेली होती आई. तर अं, आल्या म्हणते, आल्या म्हणते, अंता मामीच्या घरी गेल्या म्हणते. त्या अंता मामी आहे ना, तर अंता मामीच्या घरी गेल्या म्हणते, होका घेतला ते सांगायला गेल्या म्हणते, येऊनच राहिले असं. मला अं, कौसू काकू आहे ना, तर त्या सांगत होत्या आता.
बरं बरं चाल मग घरात चाल चल, चाय घे मांड बरं थोडंसं, चाल बरं.
अहो बाबा, येतो येतो येतो.
बापा इथंच रस्त्यावर उभे आहे. काय झालं रोशनी, काय झालं?
अरे आई, आल्या का जी तुम्ही? आल्या का जी? झालं का जी मायावर डोबून? सगळंच झालं माय डोबून?
हो झालं झालं, ते यायचं झालं डोबून. एक बाई जास्त नेली म्हणून बरं झालं होतं, लवकर झालं तरी, नाही तर लय अहो अं, पाऊस झाला का नाही तसं चपल्याला का नाही अं, सारी माती लागत होती, तर पायच अं, उचलत नाही होता लवकर लवकर. मग एक बाई जास्त घेतली ना तर म्हणून बरं झालं होतं. मना मना शिरवा, मना मनात ऊन, मना मनात शिरवा, असं चालू होतं धीरे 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 धीरे. मग एक बाई नेली होती ते ऐकीच नाही ती माय. तर अं, मग तिले बोलली मी चंदाबाईले, तेव्हा कुठं घेतली एक बाई. तर आता पाय बरं तरी सहा वाजले, हा तरी सहा सव्वा सहा झालेच असं नाही? तुम्ही पाहिलं नाही का घडे?
नाही पाहिलं ना जी, सहा वाजले ना म्हणून तर मी बाहेर फिरून राहिली. मी म्हटलं आले नाही तुम्ही. <laughs> झालं का जी माय डोबणं? बरं झालं जी. हा, आई लय चिंतित होती जी. जाऊ दे, एक बाई जास्त नेली तर आईला कधी कधी समजतच नाही. तुम्ही सांगितलं ना, बरं झालं.
हो आता उद्या होका घेतलेला आहे त्या एका माणसाचा, तो आपल्या गावातला तो मिट्टू नाही म्हणत का त्याला, मिट्टू मिट्टू म्हणते सर्वच जण. हा तर त्याचा होका घेतलेला आहे, सात एकर वावर आहे त्याचं, दोन तीन दिवस पुरते, तर म्हणून अंताच्या घरी गेली होती सांगायला.
हो का जी आई? <laughs> बरं झालं, बरं झालं. चला चाय मान तुम्ही, चला. बाबा इथंच उभे आहे, मला म्हणते बाई काऊन थांबली, तुमची वाट पाहत होती मी. चला चला, चाय मान तुम्ही.
हो हो बाई मांडव लयच पाय दुखून राहिले व आज तर लय हं, पाय टंगटंग झाले व खरंच. हा एवढे पाय दुखून राहिले, वल वल होतं वावरात सगळं, वल वलच होतं आणि सारे पाय नाही कसे तुडवल्यासारखे झाले बिचारे. चाल व मांडभर चाय, थोडंसं चांगलं चाय अद्रक गिद्रक टाकून मांड थोडंसं. हा
हो हो हो, चला चला. का हो, तुम्ही बी बियाणं आणून दिलं मग आणि वावरात दुपारून, हा आणि चालले गेले तीन साडेतीन वाजता. तर अं, तुम्हाला रोशन होता का घरी? रोशन दिसला का घरी? संध्या आता मी घरात जाऊन पाहिलं तर रोशनही नाही आहे. हा चाय मांडतो म्हटलं थोडंसं, तर मी म्हटलं घरात असेल तो. नाही, घरात नाही आहे, रोशनही नाही आहे. त्याला म्हणत होती मी थोडंसं चाय मांडून दे बा, माझे पाय असे टंगटंग झाले जी. हा रोशनीचे बाबा, त्याला म्हणत होती मी चाय मांड बा म्हणून, पण तो आहेच नाही घरात.
नाही, मी आलो तेव्हाही नव्हता घरात तो, तेव्हाही नव्हता, घरातच नाही आहे तो. कुठं गेला आणि कुठं नाही का?
काय करावं बाई ह्या पोट्ट्याचं, कायच नाही. हा घराच्या बाहेर निस्त हिंडते, निस्त हिंडते, कुठं हिंडते आणि कुठं नाही तर. हा कुठं गेलं असं नाही? हा वावरात इथं आलं नाही का? एखादी चक्कर आपल्या वावरात डोबणं आहे बा, तर जाऊन पाव का काही का काही. हा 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 कधी सुधरण बाई हे पोट्ट? सुधरण का नाही सुधरण? काय करावं आता मी? मी तर ह्या पोट्ट्याच्या पागल झाली बापा, लय पागल झाली. हा त्या सूरज सोबत दोन तीन दिवस गेलं का आम्हाला आणि गेलंच नाही डबल. हा गेलोच नाही डबल ते. आम्ही म्हटलं वावरात तरी येणार, आ, वावरातही नाही.
घरी आहेच नाही ते, घरी आहेच नाही, घरी नाही आहे. मी तीन वाजता सव्वा तीन वाजता आलो घरी. मला वाटलं झोपून गिपून असेल, पण होतच नाही घरी. माहित नाही कुठं गेलो आणि कुठं नाही कुठं नाही, तर काय माहित का.
आता अशी कांटो ना तुम्हाला सांगतो मी, हे आलं गेलं ना याला घरातच घुसून येते. तुम्हाला सांगतो मी, घरात घुसूच नाही देत. लयच झाले याचे नाटक. हा दोन दिवस जाते कामाले, दोन दिवस नाही जात, दोन दिवस जाते कामाले. हा अचानक कसं चालन, कसं सुधरण दे?
सुधरण सुधरण एवढं बर्डन नको देऊ त्याच्या डोक्यावर. त्याला करू नाही का काम? हा तू म्हणशील का एखादा म्हणा त्याला याच्यातच घालतो तर कसं होईल? हा सुधरण. आता दोन तीन दिवस गेलो तर आज घरी येते, आज घरी येतं त्याचं हात पाय दुखत असं, तो करून नाही काही नाही. एखादा मान तू मागं लागशील त्याच्यावाले, आता कसं जमणार आहे? ते हेच चुकते चंदा, ते हेच चुकते. धीरे धीरे घ्यायला लागते कोणत्याही गोष्टी, एखादा मान नाही घ्यायला लागत. सुधरण ना, काऊन नाही सुधरण? सुधरण ना, चाललं ना ते कामाले. हा काही काम असं नसून गेलं ते कामाले, दुसरं काही काम असेल त्याले.
काय माहित कोणतं काम होतं त्याले आणि कोणतं नाही तर. आ दोन तीन दिवस गेलं जी, आज घरी राहिलं, आज नाही गेलं ते. हा बरं नाही गेलं नाही गेलं, पण मग घरी तर आले पाहिजे, नाही तर सांगून तरी आले पाहिजे होतं ना. तुम्हाला सांगितलं नाही का, सांगितलं नाही का त्यानं?
आपण घरी तरी होतो का सांगासाठी? तू दहा वाजता वावरात गेलती, दहा साडे दहा अकरा वाजता वावरात आली बाहेर गेली आणि मी लवकरच गेलतो. हा बी बियाणं घेऊ. हा मी लवकर नाही गेलो का कोण होतं मग कोणा थोडं सांगणार तो? हा तीन वाजता आलो मी घरी, तर मी मला वाटलं घरी असून पण नाही होतं. फाटकी आपली वाली लावून होती आणि कुलूप लावून होतं दरवाजाले, फाटकी हेच होती, त्याची कडी लावली होती फाटकीची बाहेरच्या गेटची, आणि तो होताच नाही घरी.
बरं बरं थांबा, आल्यावर माहीतच पडते कुठं गेलं तर कुठं नाही तर आल्यावर माहीतच पडते. चला मी चाय पे चाय मांडतो, अन तुम्ही चाय प्यान का?
आता एवढ्या वेळचा मी वाट पाहून राहिलो तुझी वाली, कधी येशील कधी चाय मांडतो, कधी येशील कधी चाय मांडतो, आणि मला विचारून राहिली चाय पिशील का मग? हा थकलं माणूस ना, जा ना मांड ना चाय, विचारून राहिली तर जा.
<laughs> नाही हो तसं नाही, मी म्हणलं पेता का नाही पेत बा, का काम आल्यावर तुम्ही मांडला होता बा चाय, हे होय म्हणत आहे मी. मांडला असं बा म्हटलं तुम्ही, माही वाट नसन पाहिजे मला असं वाटलं. थांबा मांडतो आता.
मग पटकन मांड, तुला पाहिजे पहिलेच मला चायची मांड पटकन. आई चाय मांड ना थोडंसा. अ आई आई मांड ना चाय.
वाटते आलं वाटते, ही पोट्ट आलं वाटते. कुठं गेलता रे तू? आ कुठं गेलता सकाळपासून? सकाळी नाही होता का न- आता दिवसभरही होता नाही म्हणते ते बाबा सांगत होते, ते बाबा तर दुपारून झाले घरी. कुठं गेलता तू?
अहो आई कामालाच गेलतो, पहिले जात नाही म्हणलं होतं मी कामाले, मग ते सूरज भाऊजी आले होते, चालतं काय म्हणे विचारायला, तर मग चाललं गेलो. मग होती भाजी पुडी घरी, डब्बा बांधला तोच आणि मग चाललं गेलो होतो मी कामाले. तर मग म्हणून मी आलो नाही आणि घरी होतोय नाही मग मी, म्हणून मग आता आलो. तर म्हणजे तुमच्या पहिलेच आलो म्हणा मी, डब्बा गिब्बा ठेवला तिथं गॅसवर आणि तुमच्या पहिलेच आलो. मंग्याच्या घरी गेलो होतो मी, म्हटलं चला मंग्याच्या घरी जाऊन भेटा, दुसरं काही कामाचा विषय असेल तर, तर म्हणून त्याला विचारत होतो. तर मी त्यासोबत नंतर बोलतो, मला एक बोलायचं आहे त्यासोबत आई, पण माहीत नाही तू मानशील का नाही मानशील, तर बरं जाऊ दे. काय मांड आता म्हणजे काय काय मांडतो का माझ्यासाठी?
असं असं कामाला गेलता का तू? मांडतो मांडतो चाय मांडतो मांडतो बसतो या बाबासोबत. आम्ही चायच मांडत होतो, मस्त गुळाचा चाय मांडतो बढिया, आणि अद्रक गिद्रक टाकतो त्याच्यात. बस बस मांडतो. सांगत नाही नाही तू कामाला गेला बा म्हणून. आम्हाला वाटलं का कामालाच नाही गेला तू, कुठं सिंदूर राहिला खरं म्हटलं, असंच वाटलं, सांगून तर झाले पाहिजे.
सांगायला घरी होतच नाही ना कोणी. आणि ते भाऊजी वेळेवर आले, मी पहिले म्हटलं जात नाही, मग ते भाऊजी म्हणे चाल एखादी एक दोन माणसं कमी आहे म्हणे, चाल म्हणे सोबत. मग गेलो त्याच्या गाडीवर बसून, डबा घेऊ नको म्हणे, पण मग भाजी पुढे होत्या घरी, तर मी म्हटलं थांबा डबा घेतो, तर मग घेतला आणि चाललं गेलो म्हणून मग मग पाच पाच वाजता आलो घरी.
असं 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 बरं बरं ठीक आहे ठीक आहे. तुझ्या बाबाजवळ मी मांडतो चाय.
आणि मित्र आणि मैत्रीण ना थोडी गलती होते माझ्याकडून. काल काल मी रूम पाहायला गेली होती, आम्हाला रूम चेंज करायची आहे ना, पण रूमा काही थोड्याशा मनाला एक भेटून नाही राहिल्या, कोणतं भाडं जास्त तर कोणत्या रूम नाही धड्या म्हणजे चांगल्या, तर असं पाहून राहिलो आम्ही रूम पाहिले. त्याच्या गडबडीत ना मी व्हिडिओ बनवला का नाही काल, तर थोडी गडबड झाली त्याच्यामध्ये. अं, तर थोडं माफ करत चला, होते कधी कधी गडबडीमध्ये. आता हे रूम पाहणं चालू आहे ना, तर अं, माझा व्हिडिओ बनवणं थोडंसं दोन चार दिवस मुश्किलच जाणार. आजही पण पाहिली, पण थोडं मुश्किल चाललं आम्हाला, पाण्याचा प्रॉब्लेम आहे का नाही इकडे औरंगाबादला, त्याच्यामुळे. तर थोडं अं, समजून घ्या. आणि अं, काय म्हणते माहीत नाही आता मी थो तसा वेळातला वेळ काढून मी बनवतो व्हिडिओ, पण नाही का अं, जर रूम जर भेटली तर आम्हाला पुसारा वगैरे लावायच्या वेळेस मला दोनच दिवस वेळ नाही भेटणार, पण तरी पण मी प्रयत्न करीन व्हिडिओ बनवायचा आणि टाकायचा. अं, तर थोडं समजून घ्या, होते कधी कधी गडबड, तर <laughs> तर तुम्ही समजून घ्या थोडं. अं, मी तुमच्या बहिणीसारखीच आहे, तर होते गडबड कधी कधी घाईघाईमध्ये. तर खूप वेळ लागते ना हो याला बनवायला. तर मग काल मी अं, माझ्या मिस्टरसोबत ना मुलाला घेऊन गेली होती रूम बघायला, अं, तर त्याच्यामुळे ना वेळ झाला तिकडेच आणि रूमही भेटली नाही, रूम पाहणं चालू आहे आमच्या, तर म्हणून मग थोडी गडबड होते, तर समजून घ्या प्लीज. तुम्हाला माझी रिक्वेस्ट आहे. आणि लाईक करत चला, कमेंट्स पण करा आणि सबस्क्राईब नक्की करा, मात्र प्लीज सबस्क्राईब करा. आणि जय हिंद, जय भारत.